शिवसैनिक पूर्ण ताकदीने शाहू महाराजांना विजयी करतील - उद्धव ठाकरे. आज शाहू महाराजांची भेट घेतली आहे, तुम्हाला आणखी काही सांगायची गरज नाही. महाराज आणि आमचे ऋणानुबंध आमच्या आजोबांपासून आहेत. मला आनंद आहे याही पिढीत आमचे संबंध घनिष्ठ राहतील. शिवसैनिक पूर्ण ताकदीने शाहू महाराजांना विजयी करतील. मी महाराजांना वचन दिलंय. आम्ही प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेलाही येणार. नुसतं एवढं बोलून नाही थांबलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. पुढच्या संघर्षात जो आम्ही लढत आहोत त्यात विजय मिळावा यासाठी आशीर्वाद घेण्यासाठीही आलेलो आहे. मी आशीर्वाद घेण्यासाठी पुढे चाललोय. आमचं जग जाहीर असतं, यात लपवून ठेवण्यासारखं काहीच नाही. सांगली लोकसभेच्या जागेवर बोलणं ठाकरेंनी टाळलं. Bureau report, Tej Marathi news.
साहेब, आज कोल्हापुरात शाहू महाराजांची भेट घेतली, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आज कोल्हापुरामध्ये आदरणीय शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन काही सांगण्याची आवश्यकता नाही. ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय. याच्यात लपवून ठेवण्यासारखं काही नाही, जे काय ते आमचं जगजाहीर असतं. आज मला खरंच मनापासून आनंद वाटला. माननीय शिवसेना प्रमुख होते, मला वाटतं 97-98 साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहील. धन्यवाद.
घ्यावी असं तुम्ही आधी म्हटलं.
शाहू महाराजांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीला किती हत्तींचं बळ मिळालं असं वाटतंय? कारण अशा पद्धतीचे उमेदवार मिळणं हे खूप गरजेचं होतं आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये.
या सगळ्या गोष्टी प्रचार सभेत मी बोलेन.
सांगलीच्या जागेचा साहेब, त्या ठिकाणी साहेब, सांगलीच्या जागेसंदर्भात अजूनही सांगलीच्या जागे
चला, हा शाहू महाराज कोणाचे?
साहेब, सांगलीच्या जागेबद्दल अजूनही ते निघणार नाही.